हॅलो फ्रेंड्स, पहा आपल्याला हा प्रश्न दिलाय. एका शेतात काही गुराखी आणि गायी उभ्या आहेत. त्या सर्वांच्या डोक्यांची एकूण संख्या 32 आणि पायांची एकूण संख्या 100 आहे. तर त्या शेतात किती गुराखी आहेत? तर काढत असताना तुम्हाला मी सूत्र सांगितलं होतं काल. पहा, म्हणजेच आपलं सूत्र आहे. तर सूत्र आहे पहा कसा, L/2 वजा H असा हा सूत्र आहे. तर याच्यामध्ये L म्हणजे पाय, पायांची संख्या किती आहे? 100 आहे, भागिले हे 2 वजा हेड, हेड किती आहेत? 32. मग हे 32. आता बे एक बे, बे पंच 10, उरला 0, वरती घ्या 50. म्हणजे 50 वजा 32 जर केले तर किती येतात? 18. मग 18 आपलं उत्तर राहील का? नाही राहील. तर का बरं मला सांगा, हे फक्त 4 पायवाल्यांच्या संख्यांची आली, म्हणजेच हे गायी आहेत एवढ्या. 18 काय आहेत आपल्या? गायी आहेत. आता आपल्याला काढायचं काय आहे? गुराखी काढायचं आहे. मग ते काढत असताना काय करायचं पहा, हे 32 वजा 18, 32 त्यांचे डोके आहेत ना, मग ह्या 32 डोक्यामधून 18 डोके कोणाचे आले? गायीचे. मग आता 18 मधून, आता 32 मधून 18 वजा करूया तर किती येते? 14 येते. मग 14 हे उत्तर तुम्हाला कुठं दिसते? ऑप्शन नंबर 4 मध्ये दिसते. हे आपलं उत्तर.